श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि आज वार आहे शनिवार. श्री गेलेला आहे शाळेला आणि हे गेले दुकानात. यांची दुपारची शिफ्ट आहे. मी पण आता स्वयंपाक तेवढा राहिलेला आहे, स्वयंपाक आवरणार आणि दुकानात जाणार आहे. तर मैत्रिणींनो, खूप आनंदाची गोष्ट आहे की उद्यापासून आपला सप्ताह चालू होत आहे महाराजांचा. कारण स्वामी पुण्यतिथी येत आहे आता 26 तारखेला, म्हणजे 20 तारीख ते 26 तारीख आपला सप्ताह असणार आहे. आणि माझ्या सर्व ताईंना मैत्रिणींना खूप खूप विनंती आहे की सगळ्यांनी पारायणला बसा. ज्यांना शक्य असेल त्यांनी केंद्रात बसा, ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात बसा. कारण लहान मुलं वगैरे असतात किंवा केंद्र जवळ नसतं, त्यांनी घरात बसला तरी सुद्धा चालतं. पण सामूहिक सेवेला खूप महत्व असतं, लक्षात ठेवा. केंद्रात 200-300 लोक बसले तर 200-300 लोकांचं तुम्हाला पुण्य मिळत असतं. त्यामुळं ज्यांना शक्य आहे, ज्यांची मुलं मोठी आहेत किंवा घरात करणारं पाठीमागं कोणतर आहे, केंद्र जवळ आहे, अशाने केंद्रात जाऊन बसा. कारण केंद्रात प्रहर असतात, याग असतात, त्यामुळे त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि जास्तीत जास्त ताईंनी, मैत्रिणींनी, दादांनी, सगळ्यांनी पारायणला बसावं. कारण हे कलियुग आहे, लक्षात ठेवा. या कलियुगामध्ये आपल्याला आपले महाराजच तारणार आहेत. कारण कसं असतं बघा, म्हणजे एक वेळ देव आपल्याला हे करू शकत नाही, पण गुरु आपल्याला वाचवू शकतो. कारण गुरुपेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही. आधीची लोक पण म्हणायचे बघा, काहीतरी आपलं चुकलं की असं म्हणायचे, तुला कोण गुरु नाही आहे का, असं म्हणत होते. आणि खरोखरच आहे, माणसाला गुरु हा असावा आणि नुसताच असू नये, आपण त्याची सेवा सुद्धा तेवढी केली पाहिजे. सेवा नाही केला तर गुरु पण तुमच्याकडे लक्ष नाही देणार, कारण आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं तर तेच आपल्याकडे लक्ष देत असतात. त्यामुळं कसं असतं, कर्म तर कुणाला चुकलेलं नाही. महाराज सुद्धा कर्माच्या मध्ये येत नाहीत, लक्षात ठेवा. जे आपलं कर्म आहे ते आपल्याला फेडायला हे येतातच, तरी सुद्धा त्याचा जो प्रभाव असतो तो थोडा कमी होतो सेवेने. त्यामुळं सेवा केली की मेवा हा मिळतो आपल्याला, पण तितक्या आतुरतेने आपण सेवा केली पाहिजे. आणि सेवा करत असताना आपण आपलं म्हणजे वर्तन सुद्धा आपलं चांगलं पाहिजे, लक्षात ठेवा. नाहीतर आपली तोंडातून शिव्या, म्हणजे वाईट बोलणं किंवा भावना कुणाचं चांगलं झालेलं न बघवणं, अशी जर आपली भावना असेल आणि तुम्ही इकडे भरपूर सेवा करत असाल तर काहीही त्याचा उपयोग नाही, लक्षात ठेवा. तुम्ही सेवा कमी करा, पण तुमची भावना, बुद्धी, मन, विचार चांगले ठेवा. आधी दुसऱ्याचं चांगलं होऊ दे, मग माझं होऊ दे, अशी भावना ठेवा. तशी भावना ठेवला तरच तुम्ही नाही सेवा केला तरी सुद्धा देव तुमच्या पाठीशी उभं राहतो. त्यामुळं भावना मन चांगलं ठेवा.
आणि आज आपल्याला 4 कुत्री आणि एका गाईला चांदक्या म्हणजे हे द्यायचं असतात, चपात्या असतात बघा छोट्या छोट्या, त्या करून आज द्यायच्या असतात आदल्या दिवशी. आणि खडीसाखर आणि नारळ आपण जर केंद्रात बसणार असेल तर नाही ठेवलं तर चालेल, पण घरात बसणार असला तर खडीसाखर आणि नारळ महाराजांच्या केंद्रात महाराजांसमोर ठेवून माझं पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं सांगून पाया पडून यायचं. ज्यांच्या घराजवळ केंद्र नसेल त्यांनी दत्त मंदिरात गेला तरी सुद्धा चालेल. आणि आता आज आपण बघणार आहे पारायण कसं करायचं. तर पारायण करायच्या आधी जे आपण पांघरायला आथरायला काही घेणार आहे ते स्वच्छ धुवा, तर ते स्वच्छ असलंच पाहिजे. ब्रह्मचर्य आपल्याला पाळायचे असते ह्या 7 दिवसामध्ये. तसेच आपल्याला मांसाहार कुठलाही घरात करायचा नसतो. ज्यांनी केंद्रात बसणार आहेत त्यांनी पण करायचा नाही आणि जे घरात बसणार आहेत त्यांनी सुद्धा मांसाहार अजिबात चालत नाही, कारण गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या ग्रंथाचं महात्म्य पावित्र्य खूप मोठं आहे आणि ते सगळ्यांनी जपावं. ज्यांना जपणं शक्य आहे त्यांनीच पारायण करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी पारायणला बसू नका. आणि पारायणला कोण बसू शकतं, तर पारायणला कोणीही बसू शकतं, असं कुठलाही नियम नाही आहे, लक्षात ठेवा. फक्त ज्यांचा मासिक धर्म वगैरे असेल त्यांनी बसू नका. आणि केंद्रात जर बसणार असला आणि समजा जर तुमचा मासिक धर्म येणार असला तर तुम्हाला एक मेंबर आधीच तयार करून ठेवावा लागतो, जेणेकरून तुमची अडचण आली तर त्या मेंबरने ते वाचावं लागतं, कारण पोथी तशीच ठेवून चालत नाही. त्यामुळे मासिक धर्म येणार असला तर बसूच नका तुम्ही. आणि ज्यांना सुतक असेल तर त्यांना सुद्धा बसायला चालत नाही. आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही पारायण करू शकतं. मन असता पवित्र सदा वाचा गुरुचरित्र. त्यामुळं गुरुचरित्र वाचायला कुणालाही म्हणजे बंधन नाही आहे, लक्षात ठेवा. फक्त वाचत असताना दिंडोरी प्रणीत जी पोथी आहे तीच घ्या, कारण ती दुसरी गुरुचरित्र पोथी आहे ती स्त्रियांनी वाचायची नसते, कारण त्यात असे काहीतरी म्हणजे श्लोक वगैरे आहेत, मंत्र तेन आहेत की ते स्त्रियांनी वाचले तर म्हणजे गरोदर स्त्रियांचा गर्भपात वगैरे होऊ शकतो असं म्हटलं जातं. त्यामुळे दिंडोरी प्रणीत पोथी घ्या आणि वाचा. तसेच खाण्याच्या बाबतीत काय म्हणला तर एक अन्न खायचं, तुम्ही गव्हान्नच खावा शक्यतो. आणि भाज्यामध्ये मेथीची भाजी, शेपूची भाजी खायची नाही. बटाटा, वांगी, परत गवारी असेल, भेंडी असेल, दोडका असेल, कोबी असेल, फ्लॉवर असेल, हे तुम्ही खाऊ शकता. कांदा लसूण खायचं नाही, कडधान्य कुठलंही खायचं नाही, लक्षात ठेवा. जर तुम्ही शेंगदाणे खाणार असेल तर शेंगदाण्याच्या मध्ये जो जोडलेला दोन्ही टरफल जोडणारा जो भाग असतो बघा, तो काढायचा आणि शेंगदाणे खाल्ला तर चालतं. खोबरं वगैरे चालतं. आणि चटणी खायला चालत नाही, मसाल्याची चटणी, बुक्का वगैरे चालतो किंवा हिरवी मिरची चालते. भात चालत नाही. आता का चालत नाही? भात खाल्ल्यावर बघा तुम्हाला आळस येतो, मग तुम्ही वाचायला 2-2.5 तास तर लागतात. त्यावेळी आळस, जांभी येणं म्हणजे झोप येणं हे चांगलं नसतं. त्यामुळे एक आपण ग्रंथ म्हणजे एक गुरूंचं चरित्र वाचत असतो, लक्षात ठेवा. त्यावेळी वाचत असताना आपलं मन बुद्धी म्हणजे कशी फ्रेश पाहिजे. ज्यावेळी तुम्ही भात वगैरे खाता, कांदा लसूण खाता, त्यावेळी तामसिक वृत्ती तुमच्या मनामध्ये येत असते. मग ह्या 6-7 दिवसात कसं होतं तर कोणतर काय तर तुम्हाला बोलणारच कोणतर, कारण ती आपली परीक्षा असते आणि कोणतर काहीतरी बोलतं मग चिडून तुम्ही शिवी देणार किंवा काहीतरी होणार, असं होणार. त्याच्यापेक्षा ते कांदा लसूण हे खायचं नाही, मसाल्याचे कुठलेच पदार्थ आपल्याला खायला चालत नाहीत, लक्षात ठेवा. दही दूध तुम्हाला चालतं खायला, दूध तुम्ही पिऊ शकता, दही साखर खाऊ शकता, हे असं हे चालतं तुम्हाला. रवा वगैरे सुद्धा तुम्ही खाऊ शकता, म्हणजे रव्याची खीर असेल, शेवयाची खीर असेल ही चालते. शेवयाचं उपीट, रव्याचं उपीट हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि त्याच्यानंतर पारायण म्हणजे सुरुवात कवा करायची तर पहाटे 3 वाजल्यापासून तुम्ही गुरुचरित्र पोथी वाचू शकता. असं काय हे नाहीये. आता ज्यांची मुलं लहान आहेत किंवा डबे वगैरे असतात, आता सकाळी भरपूर जणांचे डबे पण असतात, तर तुमच्या वेळेनुसार ऍडजस्ट करून तुम्ही वाचू शकता. खरं शक्यतो सकाळी कसं आपण झोपून उठलेला असतो, आपली म्हणजे डोकं वगैरे शांत असतं, बुद्धी फ्रेश असते, त्यामुळं सकाळ सकाळी वाचलेलं खूप चांगलं असतं. आता उद्या पहिला दिवस आहे, त्यामुळे 8च्या आरतीनंतरच वाचायला सुरुवात होणार आहे. पण परवा दिवशीपासून पहाटे 3 वाजल्यापासून तुम्ही वाचू शकता. आणि सकाळ सकाळी म्हणजे 6, 6:30, 7 पर्यंत आपलं वाचून होतं, त्यामुळं निवांत वाटतं. नंतर वाचायला गेला तर मग कसं दंगा असतो आजूबाजूला, कुणाची टीव्ही चालू असते, कोण येतं कोण जातं, आपलं लक्ष कसं विचलित होतं इकडं तिकडं बघण्यात, त्यामुळं वाचायला डिस्टर्ब होतं, लक्षात ठेवा. त्यासाठी सकाळीच वाचलेले कधी चांगलं असतं. ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी 4 पर्यंत वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 वाचायचं नाही, कारण ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यावेळी कोणतीच सेवा आपण करायची नाही. त्याच पद्धतीने आपण रोज सारामृतचे 3 अध्याय आणि आपली जी दुर्गा सप्तशती पोथी आहे तिचे 2 अध्याय रोज वाचायचंच, कारण ह्या पारायणसोबत आपल्याला ते पण एक एक पारायण करायचे असतात. आणि जे केंद्रात असतात त्यांची काही सगळी सामूहिक सेवा होणारच आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे. पोथीमध्ये सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे, रोज किती अध्याय वाचायचे, काय वाचायचे ते सगळं दिलेलं आहे, त्यानुसार रोज अध्याय वाचा.
पोथी वाचायला चालू करण्याच्या आधी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, तसेच स्वामी स्तवन, परत गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि त्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करायची. खूप असा भव्य दिव्य ग्रंथ आहे. मी बसणार होते पण माझी अडचण येणार आहे आणि मी घरातच बसते. मला केंद्रात काय जमत नाही बसायला, त्यामुळे मी घरातच बसते. पण माझी अडचण येणार असल्यामुळे मी बसणार नाही. कसं होतं, आपण घरात बसलो आणि अडचण आली तर कोण वाचणार असं होतं. केंद्रात बसलं तर मग एखाद्या वेळेस कोणतरी इकडलं तिकडलं त्यांनी ऍडजस्ट करतात, पण घरात बसायचं असलं तर अवघड होतं. कसं म्हणजे कसं ऍडजस्ट करायचं असं होतं. त्यामुळं मी घरात बसणार असल्यामुळं बसणार नाही. बघूया अडचण येऊन गेल्यानंतर मग बसायचं. कारण कसं असतं बघा, शेवटी ते नैसर्गिक आहे, ते काय आपल्या हातात नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आपण काही त्याला करू शकत नाही. आणि गोळ्या वगैरे खाव्या म्हटलं तरी पण कसं होतं, मला भरपूर त्रास होतो, त्यामुळे मी गोळ्या शक्यतो कधी खातच नाही, मी टाळतेच खाणं. पण पारायण हे नक्कीच करणार आहे. आता स्त्रीला पण सुट्ट्या पडणार आहे, त्यामुळं करायचं त्यातनंच पारायण. आणि घरात पारायण करणार असला तर सकाळ संध्याकाळ आरतीही करावी लागते, लक्षात ठेवा. जर त्रिकाल आरती केला तुम्ही, म्हणजे सकाळी 8ची आरती, 10:30ची आरती आणि संध्याकाळी 7:30ची आरती, तिन्ही वेळेस जरी आरती केला तर म्हणजे सोन्याहून पिवळा आहे. पण नाही शक्य तर सकाळी किंवा संध्याकाळी तर आरतीही करा. आणि जास्तीत जास्त सेवा हे आपल्याला 8 दिवसात करायचे आहे, कारण सेवेचा आपल्याला बँक बॅलन्स खूप वाढवायचा आहे, लक्षात ठेवा. जास्तीत जास्त सेवा नामस्मरण करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कसं होतं, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जाता, तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.